नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. अशाच एका नवीन व्हिडिओची सुरुवात घेऊन मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. व्हिडिओ आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा. पंधरा ऑगस्ट म्हटल्यावरती आपण सर्वजण भारतीय तिरंगी झेंड्याला वंदन करत असतो. नेमकं आपला हा तिरंगी ध्वज कोणी बनवला आहे याची पूरक माहिती असणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे आपला तिरंगी ध्वज नेमकं कोणी बनवला आहे आणि ती या तिरंगी ध्वजाचे रचनाकार नेमके कोण आहेत. तर आपल्या तिरंगी ध्वजाचे रचनाकार पिंगली वेंकय्या हे असून त्यांनी भारतीय ध्वज बनवला असून या ध्वजाला राष्ट्रध्वजाची परवानगी देखील त्यांनीच मिळवून दिलेली आहे. असे हे पिंगली वेंकय्या नेमके कोण होते आणि त्यांनी कधी हा राष्ट्रीय ध्वज भारतीयचा बनवलेला आहे याची पूरक अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. नमस्कार, मी आशिष दत्तू. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण झेंड्याला वंदन करत असतो. नेमकं राष्ट्रध्वज हा कोणी बनवला आहे तर पिंगली वेंकय्या यांनी भारतीय तिरंगा ध्वज बनवलेला असून राष्ट्र तिरंग्याला राष्ट्रध्वजाचा दर्जा देखील त्यांनीच मिळवून दिलेला आहे. मद्रासमधून माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते उच्च शिक्षणासाठी केम्ब्रिज विद्यापीठामध्ये गेले. तेथे त्यांनी अनेक भाषा आणि शेतीविषयक उत्तम ज्ञान मिळवले. भारतात परत आल्यानंतर त्यांनी रेल्वेमध्ये गार्ड म्हणून नोकरी सुरू केली. त्यानंतर लखनौ सरकारमध्ये त्यांनी नोकरी केली. पुढे ते लाहोरमध्ये अँग्लो वैदिक महाविद्यालयात उर्दू आणि जपानी भाषेचा अभ्यास करण्यासाठी गेले होते. भूगर्भ आणि शेती हे त्यांचे आवडीचे विषय होते. तसेच वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी पिंगली यांनी ब्रिटिश सैन्यात जनरल म्हणून ही पदवी मिळवली. दक्षिण आफ्रिकेतील अँग्लो बोअर युद्धादरम्यान ब्रिटिश सैन्यात सेवा बजावत असतानाच त्यांची महात्मा गांधी यांच्याशी भेट झाली. गांधीजींकडून प्रेरणा घेऊन ते कायमचे भारतात परतले आणि स्वातंत्र्य संग्रामात ते स्वतः सहभागी झाले. तसेच देशासाठी काहीतरी करण्याची जिद्द त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. असे असतानाच व्यंकय्याच्या मनात एक प्रश्न कायमच घोळत होता, तो म्हणजे आपण भारतीय असूनही विदेशी झेंड्याला का वंदन करतो? हा एकच प्रश्न त्यांच्या मनाला पडलेला होता.
म्हणूनच त्यांनी हा प्रश्न गांधीजींना सांगितला आणि आपल्या देशाचा स्वतःचा ध्वज असावा अशी संकल्पना त्यांनी मांडली. पुढे महात्मा गांधीजींनीच त्यांना भारतीय ध्वज बनवण्यासाठी परवानगी दिली आणि ही महत्त्वाची जबाबदारी देखील पिंगली वेंकय्या यांच्यावरच सोपवण्यात आली. एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे एकवीस या दरम्यान त्यांनी जगभरातील देशांच्या झेंड्यांचा अभ्यास करा अभ्यास केला. तसेच भारतीय ध्वजासाठी एकूण जवळजवळ तीस ध्वजांची रचना त्यांनी सादर केली होती. त्यातच एक आपला हा तिरंगा ध्वज. विजयवाड्यातील काँग्रेसच्या बैठकीत विजयवाड्यातील काँग्रेसच्या बैठकीत महात्मा गांधीजींनी या ध्वजाला मान्यता दिल्यानंतर दो एकोणीसशे एकतीस साली तिरंगा स्वीकारण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला. अशा प्रकारे भगवा, पांढरा आणि हिरवा असा तीन रंगांचा ध्वज हा भारतीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला आणि या तिरंगी ध्वजाचे जनक आणि रचनाकार म्हणजेच पिंगली वेंकय्या यांचं नाव इतिहासामध्ये कोरण्यात आलं. अशा प्रकारे दरवर्षी आपण तिरंगी झेंड्याला वंदन करत असतानाच या तिरंगी झेंड्याचा नेमका इतिहास काय असतो याची पूरक अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रांजळपणे प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये ही तुम्ही कमेंट करून तुम्ही सांगू शकता की माहिती कशी वाटली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा, चॅनल करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच पंधरा ऑगस्ट या दिवशी सर्वांनी हर घर तिरंगा ही संकल्पना ही राबवावी हीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.